ChimnyaGoshti. नमस्कार मुलांनो, आज आपण एक वेगळी आणि खूप सुंदर शिकवण देणारी Akbar Birbal katha ऐकणार आहोत, जिचे नाव आहे जीवनाचे झाड. एकेकाळी तुर्कस्तानच्या राजाला भारताबद्दल खूप उत्सुकता होती. त्याने सम्राट अकबराला पत्र पाठवलं. भारतामध्ये एक असं झाड आहे ज्याच्या पानांनी माणसाचं आयुष्य वाढतं म्हणे. कृपया त्या झाडाची पाने पाठवा. Akbar विचारात पडला, हे कोणतं झाड असेल बुवा? तो बिरबलाकडे गेला आणि बिरबलने एक युक्ती सुचवली. बिरबलाच्या सल्ल्याने अकबराने त्या दूताला आणि सैनिकांना बंदिवान केलं. अनेक दिवस तुरुंगात ठेवण्यात आलं. एक दिवस Birbal आणि Akbar त्यांना भेटायला आले. Birbal म्हणाला, या किल्ल्याची एक दोन विटा पडेपर्यंत कोणी सुटणार नाही. तेव्हा सर्व सैनिक देवाची प्रार्थना करू लागले. काही दिवसांनी एक तीव्र भूकंप झाला आणि किल्ल्याचा भाग पडला. आता सम्राट अकबराने सर्वांना दरबारात बोलावलं. तो म्हणाला, हेच ते जीवनाचे झाड. भारतात कोणत्याही गरीबावर अन्याय होत नाही. आमची सहनशक्ती, आमचे प्रेम हेच आमचे खरे झाड आहे. तुर्कस्तानी दूताने घरी परत गेल्यावर हे सगळं आपल्या राजाला सांगितलं. राजाने Birbal आणि Akbar यांच्या हुशारीची भरभरून कौतुक केलं. शिकवण: प्रेम आणि सहिष्णुतेने जग सुंदर होतं. जेथे न्याय आहे तेथे समाधान आहे आणि तेथेच आहे जीवनाचं खरं झाड. पहा आणि सबस्क्राईब करा चिमण्या गोष्टीला. धन्यवाद.